shimla मिरची, ढब्बू मिरची किंवा कॅप्सिकम या नावाने ओळखली जाणारी ही भाजी शक्यतो कोणाला आवडत नाही, फार कमी जण ही खातात. चायनीजमध्ये वगैरे चालते, पण भाजी म्हटलं की नको वाटतं. जर या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली, इतकी चमचमीत आणि टेस्टी होते, खूप रसरशीत अशी होते आणि कुठल्याही वाटणाशिवाय अगदी झटपट बनवून तयार होते. तर जे न खाणारे, न आवडणारे आहे ते देखील चार पोळ्या जास्त खातील हे मात्र नक्की. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी एक अगदी मोठ्या आकाराची shimlamirch फ्रीजमध्ये उरलेली होती, ती स्वच्छ धुवून मोठे पीसेसमध्ये स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतली, बिया काढून घेतल्या आणि त्याचसोबत एक मध्यम आकाराचा कांदा तो देखील मोठ्या फोडी करून त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहे. आता हे साईडला ठेवू आणि आपल्या ग्रेव्हीसाठी जे आहे साहित्य ते बघू. तर इथे दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक कट करून घेतले आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो तोही बारीक कट केला आहे आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. तर ही चमचमीत भाजी बनवण्यासाठी मस्त कढई ठेवली आहे गॅसवरती आणि एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की हाय फ्लेमवरती हे जे कांदा आणि shimlamirch किंवा कॅप्सिकम जे आहे आपण कट करून ठेवलेलं ते आपण मस्त हाय फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे परतवून घ्यायचं आहे. खूप जास्त याचा रंग देखील बदलवायचा नाही किंवा आपल्याला शिजवून देखील घ्यायची नाही, फक्त भाजल्याचा फ्लेवर आला पाहिजे. हाय फ्लेमवरती फक्त एक ते दोन मिनिट हलके डाग येईपर्यंत हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अगदी झटपट हे परतवून होतं आणि ही स्टेप करायला बिलकुलसुद्धा मिस करू नका, कारण यामुळेच भाजीला छान टेस्ट येणार आहे आणि जी shimla मिरचीची जी चव आहे ती यामुळे अगदी उग्र लागणार नाही, खूप टेस्टी लागेल. त्यामुळे हे छान परतवून घ्यायचं आहे. आता यावरती हलके डाग आले आहे तर हे आपण काढून घेऊ. खूप सॉफ्ट झालेली नाही आहे, क्रंच आहे. तर आता हे सर्व काढून घेतलं आहे पुन्हा प्लेटमध्ये आणि पुन्हा त्याच कढईमध्ये दोन मोठे चमचे इतकं तेल टाकून घेतलं आहे. तेल तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता, पण चमचमीत भाज्या या चमचमीतच छान लागतात. आता तेल छान गरम झालं की एक चमचाभर जिरं टाकायचं, थोडासा हिंग टाकायचा फोडणीसाठी. जिरं छान तडतडलं की यामध्ये आपण जो बारीक कट केलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा आणि मध्यम आचेवरती छान परतवून घ्यायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच परतवायचा, याचा रंग बदलवायचा नाही, म्हणजे खूप ब्राऊन करायचा नाही आपल्याला, हलका सॉफ्ट करायचा आहे. आणि यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. फ्रेश पेस्ट वापरायची म्हणजे चव खूप छान येते. आता कांदा आणि आलं लसूण जोपर्यंत परतत आहे तोपर्यंत आपण एक बॅटर बनवून घेऊ, म्हणजे एक मिक्स बनवून घेऊ. तर इथे चार चमचे इतकं दही घेतलं आहे. दही देखील फ्रेश असावं, खूप आंबट नसावं, म्हणजे भाजीला चव छान येते. ते देखील छान फेटून घेतलं आणि यामध्ये आता मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा इतकी हळद टाकून घेतली आहे, एक मोठा चमचा इतकी धना पावडर टाकली आहे. अगदी बेसिक रोजच्या वापरातले मसाले आहे. एक चमचा इतकं लाल तिखट आणि एक चमचा इतका किचन किंग मसाला किंवा गरम मसाला, कुठलाही मसाला असेल तुमच्याकडे तो टाकला तरी चालेल. किचन किंग मसाल्याने भाजीला फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे तो असल्यास तोच टाका. आता सर्व मसाले या दह्यामध्ये आपण व्यवस्थित फेटून मिक्स करून घ्यायचे आहे. या पद्धतीने मसाले टाकल्याने दही देखील फुटत नाही आणि भाजीला टेस्ट देखील छान येते, म्हणजे मसाले देखील छान परतले जातात. आता इकडे तुम्ही बघू शकता कांदा छान सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये दोन चमचे इतकं बेसन ॲड केलं आहे, बेसन पीठ ॲड केलं आहे आणि हे देखील अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती अगदी छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बेसनाचा फ्ले कच्चा फ्लेवर जाईपर्यंत हे मस्त भाजून घ्यायचं आहे. याने आपल्या ग्रेव्हीला कन्सिस्टन्सी छान येणार आहे. आपण कुठलंही वाटण बनवलं नाही आहे, त्यामुळे हे बेसन त्या ग्रेव्हीला बाइंड करण्याचं काम करणार आहे. आता हे छान परतवून घेतलं आहे. छान एक मस्त वास येत आहे, सुगंध येत आहे बेसन भाजल्याचा. आता या स्टेजला यामध्ये हा टोमॅटो टाकून घ्यायचा आहे बारीक कट केलेला. तुम्हाला इतका बारीक कट करायला जमत नसेल तर तुम्ही चॉपरमध्ये बारीक करू शकता किंवा किसनीवर किसून घेतला तरी चालेल. आता टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी चमच्याभर म्हणजे भाजीच्या अंदाजाप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आणि हा टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे. यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आणखीन फ्लेवर देण्यासाठी एक चमचाभर इतकी कसुरी मेथी हाताने चोळून घातली आहे, म्हणजे क्रश करून टाकली आहे, म्हणजे आणखीन फ्लेवर येईल. छान परतवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो करून हे जे आपण मिक्स बनवलं होतं दह्याचं आणि मसाल्यांचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे ॲड केलं की छान लगेच परतवून घ्यायचं, म्हणजे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुठल्याही गुठळ्या राहता कामा नये, कारण आपण यामध्ये पीठ टाकलेलं होतं त्यामुळे. आता व्यवस्थित मिक्स झालं आहे. पुन्हा त्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी इतकं पाणी घेतलं आहे आणि ते वाटी ये ते पाणी यामध्ये टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची, झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिट हा टोमॅटो छान शिजेपर्यंत हे झाकून ठेवायचं आहे. आता दोन मिनिटांनंतर झाकण उघडलं तर घरामध्ये इतका छान सुगंध दरवळत आहे. अगदी मस्त फ्लेवरफुल आपली भाजी झाली आहे आणि तुम्ही रंगत बघू शकता, इतका सुरेख रंग आला आहे. आणि आपण इथे बेडगी मिरची वापरली नाही तरी छान रंग आला आहे. ग्रेव्ही ही मस्त झाली आहे. आता यामध्ये आपण जी शिमला मिरची किंवा कॅप्सिकम आणि जो कांदा जो परतवून ठेवला होता तो ॲड करून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता आत्ताच आपली भाजी किती मस्त दिसत आहे.
तर आता shimla मिरची आणि कांद्याला या सर्व मसाल्यांचा फ्लेवर लागण्यासाठी पुन्हा मिनिटभर झाकण ठेवायचं. लो फ्लेमवरती छान भाजी वाफवून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता आता आणखीनच तेल सुटलं आहे आणि रंग देखील आणखीन खुलून आला आहे. अगदी मस्त ग्रेव्ही झाली आहे. आणि तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत देखील ही भाजी बिना वाटणाची बनवू शकता. अगदी झटपट बनते आणि ज्यांनाही आवडत नसेल कॅप्सिकम किंवा shimala ते देखील आवडीने मागून ही भाजी खातील आणि नेहमी बनवण्यास सांगतील, हे मात्र नक्की. तर एक वेळ नक्की बनवून बघा. आणि ही मस्त चमचमीत टेम्पटिंग अशी भाजी तुम्ही फुलके, पोळी, चपाती किंवा रोटी, नान कशाबरोबरही एन्जॉय करू शकता. अगदी भाताबरोबरही एन्जॉय करू शकता. खूप सुरेख लागते. एक वेळ नक्की ट्राय करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.